नाही, चौकशी आणि स्टेटमेंट द्यायचं असलं तर मला त्याची कधीही तयारी आहे. त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे? ठीक आहे, वस्तुस्थिती आहे ही मी सांगितलेली आहे आणि तीच वस्तुस्थिती आहे. मी सांगितलेलं होतं की मी सध्या मंत्री नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही जर विद्यमान मंत्री किंवा अधिकाऱ्यांशी संपर्क साधला तर त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळू शकेल आणि जर पोलिसांना अधिक काही पाहिजे होतं तर ते माझ्याशी आणि बोलू शकले असते.
भाई, गुन्हे शाखेकडून एपीआय अमोल वाघमारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे आणि स्टुडिओ मालक मनीष अग्रवाल यांचे जबाब नोंदवले गेले.
नाही, जबाब बघा, जिथं पोलिसांना सहकार्याची आवश्यकता आहे तिथं प्रत्येक नागरिकांनी सहकार्य केलंच पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. त्याच्यामुळे जे काय स्टेटमेंट आहे ते मी अवश्य देईन.
घटनेदरम्यान रोहित आर्याने केसरकर यांच्याशी बोलण्याची मागणी केल्याची माहिती होती. फोन लागला नाही की बोलण्याचा नकार दिला. दोन विरोधाभासी माहितीमुळे पोलीस संभ्रमात आहेत.
नाही, एक असं आहे की मी पोलिसांना सांगितलेलं होतं की मी आता मंत्री नाही, त्याच्यामुळे तुम्ही जर संबंधित मंत्री किंवा अधिकाऱ्यांशी संपर्क साधला तर तुम्हाला त्याची अधिक मदत होऊ शकेल. आता ह्याच्यामध्ये त्यांचं जर काय वेगळं म्हणणं असतं तर त्यांनी माझ्याशी पुन्हा संपर्क साधायला पाहिजे होता. त्यांचा जर संपर्क कोणाशी होत नसेल तर त्यांनी पुन्हा संपर्क साधायला पाहिजे होता आणि मी हे स्वतः फोन करून सांगितलं आहे त्यांना.
या.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला स्वतःला वाटत नाही, कारण शेवटी मुलांना जर सुखरूप सोडवायचं असेल तर ठोस आश्वासन देण्याची आवश्यकता असते आणि ठोस आश्वासन फक्त मंत्रीच देऊ शकतात किंवा संबंधित अधिकारी देऊ शकतात.